नमस्कार मित्रांनो, मी एक आनंदाची बातमी स्पष्ट करत आहे. आनंदाची बातमी, सरकारकडून तत्वतः मंजुरी, एकसष्ट वर्षानंतर दरवर्षी निवृत्ती वेतनात एक टक्के वाढ. आनंदाची बातमी, पेन्शन धारकांसाठी मोठी भेट, एकसष्ट वर्षानंतर दरवर्षी निवृत्ती वेतनात एक टक्के वाढ, सरकारची तत्वतः मान्यता हे टायटल असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी, पेन्शन धारकांना मोठी भेट, एकसष्ट वर्षानंतर दरवर्षी निवृत्ती वेतनात एक टक्का वाढ सरकारकडून मंजूर. दर बारा वर्षानंतर कम्युनिकेशन पुनर्संचित केली जाणार. चला तर पाहू ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पेन्शन धारकासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अखेर पेन्शन धारकांची अनेक वर्षापासूनची ही महत्वाकांक्षी मागणी पूर्ण झाली आहे. आता पेन्शन धारकांना ही बातमी आनंदाची मिळाली असून पेन्शन धारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. ही वाढ एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्यानंतर होणार आहे. निवृत्तीधारकांच्या वयाचे एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याच्या उर्वरित आयुष्यासाठी दरवर्षी एक टक्का वाढ करण्याच्या मुद्द्याला सरकारने तत्वतः मान्यता दिली आहे. तर सरकारच्या या निर्णयाचे निवृत्ती वेतनधारकांनी कौतुक केले आहे. पेन्शनधारकाची महत्वाकांक्षी पेन्शन ची मोठी मागणी पूर्ण करीत सरकारने आता एकसष्ट वर्षानंतर निवृत्तीधारकांच्या मूळ वेतनात एक टक्का वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला असून पेन्शन धारकांना एकसष्ट वर्षे पूर्ण झाल्यानंतर एक टक्का वाढ, बासष्ट वर्षे पूर्ण झाल्यानंतर दोन टक्के वाढ, त्रेसष्ट वर्षे झाल्यानंतर तीन टक्के वाढ, चौसष्ट वर्षे झाल्यानंतर चार टक्के वाढ, पासष्ट वर्षे झाल्यानंतर पाच टक्के वाढ पेन्शन वाढ देण्याचा निर्णय सरकारकडून करण्यात आला. अशा प्रकारे पेन्शन धारकांना वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत वीस टक्के पेन्शनचा वाढीचा लाभ मिळणार आहे. यासोबतच पेन्शन संघटनेच्या झालेल्या बैठकीत पेन्शन कम्युनिकेशनचा कालावधी पंधरा वर्षावरून दहा वर्षावर आणण्याची सहमती झाली आहे. निवृत्तीवर निवृत्ती वेतनधारकांना ही पण फार मोठी भेट आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा जावो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.